नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजर हलवा रेसिपी. तर आता थंडी सुरू झालेली आहे, मार्केटमध्ये गाजरसुद्धा आता यायला लागलेले आहेत. या दिवसामध्ये गाजर हे भरपूर प्रमाणात येतात आणि बघा असे हे आता लाल लाल गाजर आता आलेले आहेत. तर आपण इथे हे एक किलो गाजर घेतलेले आहे. तर हे मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण पहिले याचं वरचं हे साल आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर हे बघा, आपल्याला असं असं हे साल काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला पूर्ण असं साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व गाजर आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण सर्व गाजरची साली आहे ती काढून घेतलेली आहे आणि हे पुन्हा आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे खिसून घेणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी अशी ही मोठ्या दात्यांची खिसणी वापरली आहे. शक्यतो मोठीच वापरायची, एकदम बारीक अशी नाही वापरायची. आणि आता या एक एक आपल्याला गाजर असा खिसून घ्यायचा. तर हे बघा, आपण इथे असा गाजर खिसून घेतलेला आहे. हे बघा, असा मोठा मोठा खिसून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व गाजर आता खिसून घ्यायचे. तर इथे आपण संपूर्ण गाजर खिसून घेतलेले आहे. आता आपण गाजर हलवा करायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यात आपण टाकणार आहोत तूप. इथे मी वन फोर कप तूप घेत तूप घेतलेलं आहे. त्यातला अर्धा तूप मी आता टाकलेला आहे, अर्धा आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हा गाजर घालून घेणार आहोत.
आता आपल्याला हा गाजर तुपामध्ये पूर्ण असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण शिजून घ्यायचा आहे आपल्याला मीडियम गॅसवर. तर आपण एक दहा मिनटं आपल्याला याच्यामध्ये असं हे परतून घ्यायचं आहे पूर्ण तुपामध्ये. हे कसं पूर्ण आपण परतलं ना की मग ते गाजर हा थोडासा सॉफ्ट होतो, एकदम नरम. तर इथे आपली दहा मिनटे झालेली आहेत. हे बघा, मगाशी आपण जेव्हा गाजर टाकला तेव्हा तो भरपूर दिसत होता. आप आता आपला गाजर कमी झालेला आहे, कारण आता हा बहुतेक असा सॉफ्ट झालेला आहे. बघा, पूर्णपणे जरा थोडा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी बदामचे काप आणि काही मनुके घेतले आहेत, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक किलो इथे गाजर घेतला आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. नंतर आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचे वेलची पावडर टाकणार आहोत. आता ही साखर आपण याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण ही पूर्णपणे साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. आणि आपण आज गाजर हलव्यामध्ये एक सिक्रेट टाकणार आहोत, ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर इथे आपली साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण टाकणार त्याच्यामध्ये एक वाटी दूध. इथे मी एक वाटी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता म्हटलं की आपण ह्याच्यामध्ये आज एक सिक्रेट टाकणार आहोत. ते सिक्रेट म्हणजे आपण टाकणार त्याच्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर. ही कस्टर्ड पावडर मी दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. ही कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे आपल्या गाजर हलव्याला एक वेगळीच टेस्ट येणार आहे. हे बघा, हे आता आपल्याला अजून एक पंधरा वीस मिनटं आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर आपली इथे पंधरा मिनटं पूर्ण झालेली आहे. बघा, आता व्यवस्थित असा आपला हा आता हलवा झालेला आहे. हे बघा, गाजर हलवा बोलल्यानंतर वेळ हा लागणारच, त्याशिवाय तो कसा जरा टेस्ट भारी येणार. मग आता आपला जो राहिलेला तूप आहे तो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत.
हा सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक पाच मिनिटं अजून आपल्याला हे असं थोडं परतून घ्यायचं आहे. तर आपली इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं आपला इथे गाजर हलवा आता तयार झालेला आहे. अगदी हलवाईसारखा आपला गाजर हलवा इथे तयार झालेला आहे. बघा, आता आपण हा काढून घेणार आहोत. तर इथे आपला हा गाजर हलवा इथे रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हलवाई बनवताना तसा हा आपला इथे गाजर हलवा इथे तयार झालेला आहे. आणि जे आपण सिक्रेट टाकलेलं आहे ना ते तुम्ही नक्की टाका, खूप छान होतो. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.